पाकिस्तान को सबक सिखाया है, पाकिस्तान को सबक सिखाया है.
सनातन हिंदू धर्म की.
बांगलादेशामध्ये इस्कॉनचे धर्माचार्य यांना अत्यंत खोट्या आरोपाखाली अटक करून त्यांना एका मध्यवर्ती तुरुंगात कुठल्याही सोयीसुविधाविना ठेवण्यात आलेले आहे. त्याचबरोबर बांगलादेशामधल्या अनेक अतिरेकी संघ इस्लामी अतिरेकी संघटना या तिथल्या हिंदूंवर, हिंदू महिलांवर अत्याचार करतायत आणि या अत्याचाराच्या निषेधार्थ समस्त हिंदू समाजाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये कोणत्याही गुन्ह्याखाली अटक न झालेले अनेक hindu bandhav संत यांची त्वरित सुटका करावी, तिथल्या सरकारने तिथल्या सगळ्या हिंदू मंदिरांना, हिंदू समाजाला संरक्षण द्यावं आणि तिसरी गोष्ट अशी की ज्या लोकांनी अत्याचार केले त्यांच्याविरुद्ध त्वरित खटला चालवून त्यांना योग्य ती शिक्षा करावी असं निवेदन देण्यात आलेलं आहे. भारत सरकारला विनंती केली आहे की अत्यंत उच्चस्तरीय हालचाली करून तिथल्या हिंदूंना आश्वस्त करावं, त्यांच्या मालमत्तेचं व जीविताचं संरक्षण करावं अशी या निवेदनात मागणी करण्यात आलेली आहे.
Loknayak news.